मी दामोदर हरिश्चंद्र डवलेकर, रापा अर्नाळा आगारामध्ये यांत्रिक पदावरती कार्यरत असून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा आगार सचिव असून आज आम्ही जे एकत्र आलेलो आहोत ते केवळ संघटनेच्या माध्यमातून नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातनं कृती समितीच्या माध्यमातून सगळ्याच संघटना एकत्र येऊन आम्ही आमचे आंदोलन पुकारलेलं आहे, धरणे आंदोलन. हे धरणे आंदोलन पुकारण्याच्या पाठीमागचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन लागू करणं हा एक मुख्य मुद्दा आहे. मागील आमची जे काही थकबाकी आहे ती थकबाकी आम्हाला त्वरित मिळावी हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. याच्यासाठी ह्या आंदोलनाची एक नांदी म्हणून नऊ ऑगस्ट क्रांतिकारी दिना दिवशी आझाद मैदानावरती त्याची नांदी झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी आमच्या कृती समितीच्या सदस्यांना बोलवून वीस तारखेला आपण आपली एकत्र बसून त्याच्यातनं एक तोडगा काढूया म्हणून आम्हाला आश्वासित केलं होतं, लेखी आश्वासित केलं होतं. पण वीस तारखेच्या काही कामामध्ये वेगळं असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एक दोन ते तीन दिवस मला द्या, आपण लागलीच तुमच्या ह्या मुद्द्यांवरती मध्यस्थी काढून तो तो तिढा सोडवूया. पण तो आज वीस तारीख होऊन गेली, आज तीन तारीख उजाडली, तरीही आमच्याकडे कुणी ढुंकून बघितलं नसल्यामुळे आमच्या कृती समितीच्या माध्यमातून, की ज्या कृती समितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले अठ्ठ्याऐंशी हजार कर्मचारी सामील आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांचं एक पोटतिडकीने वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आम्ही करत आहोत की जेणेकरून मुख्यमंत्र्यांनी आमच्या ह्या ज्या प्रश्नांवरती आहे त्याच्यावरती तोडगा काढावा. ऐन वेळेला गणपतीच्या सीझनमध्ये कोकणवासियांना त्रास देणं हा आमचा मुळीच उद्देश नाही आहे, आणखी वर्षानुवर्ष आम्ही कोकणवासियांना त्यांच्या योग्य स्थळी घेऊन जाण्याची सेवा करीत आहोत. कारण की शेवटी प्रवासी हे एस टी कर्मचाऱ्यांचं नव्हे तर पूर्णतः संस्थेचं दैवत असल्यामुळे त्यांना त्रास देणं हा आमचा मुळीच विषय नाही. पण वर्षानुवर्ष आम्हाला केवळ आश्वासित करून काम झालं की बाजूला सारून द्यायचं, काम झालं का विसरून जायचं, असे वर्षानुवर्ष चालत असल्यामुळे ह्या वर्षी पूर्णतः तयारीने ह्या चळवळीमध्ये संपूर्ण कर्मचारी उतरलेले आहेत. ह्या चळवळीमध्ये कुठल्याही राष्ट्रीय राजकीय पक्षाचा काही विषय नाहीये किंवा कोणाला श्रेय मिळावं म्हणूनही कोण लढत नाहीये, तर प्रत्येक कर्मचारी आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी हा लढाई लढत आहे. त्याच्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शंभर टक्के एस टीची चाकं थांबलेली आहेत. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचे खूपच हाल होतात. त्याच्यामुळे आम्ही सामूहिकरित्या विनम्र भावाने त्या प्रवाशांची माफी मागतोय. पण शेवटी त्यांना त्रास देणं हा पुन्हा आमचा मुळीच उद्देश नाहीये. तर आमच्याही पोटाला लागत असलेली आग, आमचेही असलेले कुटुंबाचे जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते आर्थिक प्रश्न सोडविण्यासाठी, आणखी एस टी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये मुलं शिकतायत, आजारपण आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी अर्थाची नितांत गरज लागते. त्याच्यामुळे एकच आमची मुख्य मागणी आहे की राज्य कर्मचारी राज्य सरकार कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन व्हावं. हा मूळ मुद्दा जरी सोडवला तरी कदाचित आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून आम्हाला आदेश येईल, त्या पद्धतीने आम्ही आंदोलन चालू ठेवू आणि जोपर्यंत वरिष्ठांचा आदेश येत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने चालू राहणार आहे.
महाराष्ट्र कामगार कृती समितीचा, महाराष्ट्र कामगार कृती समितीचा, महाराष्ट्र कामगार कृती समितीचा. हम सब, हम सब, हम सब.